नमस्कार शेतकरी मित्रांनो, फार्मिंग सोल्युशन या यूट्यूब चॅनल चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज तूर प्लॉटवरती आहे. तर आपण बघू शकता हा तूर प्लॉट कशा पद्धतीने छान प्रकारे हा डेव्हलप झालेला आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला सुद्धा या पद्धतीने जर प्लॉट डेव्हलप करायचा, अजून सुद्धा आपला हा प्लॉट डेव्हलप होऊ शकतो, तुम्ही पण करू शकता. तर जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील माहिती आणि पुढील व्हिडिओ हे मिळत राहतील. तर चला मित्रांनो, बघू आपण कशा पद्धतीने आपण याचं ट्रीटमेंट दिलेलं आहे आपण याला. तर मित्रांनो, याला आपण सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हा प्लॉट पंचवीस जूनला टोकन पद्धतीने बेडवरती लागवड केलेली आहे, याची टोकन पद्धतीने केलेली आहे आपण. तर पंचवीस जूनला लागवड केल्यानंतर याला आपण जवळपास तिथून पंचवीस दिवसांनी आपण याला एक खताची ड्रिचिंग केलेली आहे मित्रांनो. ते ड्रिचिंग कशा पद्धतीने केली आहे आपण, तर कुठलं खत केलं आहे ते पण आपण तुला सविस्तर सांगणारच आहे. तर मित्रांनो, एक ड्रम घेतला दोनशे लिटरचा, त्यामध्ये जवळपास आपण एकशे पन्नास लिटर आपण त्यामध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये एक डी ई पीचं पोतं टाकलं ड्रिचिंग करायच्या आदल्या दिवशी संध्याकाळी एक पोतं डी ई पीचं टाकलं, त्यामध्ये पाचशे ग्राम ह्युमिक ॲसिड टाकलं आणि पाचशे ग्राम बुरशीनाशक टाकलं, रेडोमिल गोल्ड. अशा पद्धतीने आपण त्यामध्ये मिक्स केलं आणि पहिली ड्रिचिंग हे आपण दुसऱ्या दिवशी त्यामध्ये आदल्या दिवशी फक्त आपण त्याच्यातनी डी ई पीच टाकलं, फक्त दुसऱ्या दिवशी ड्रिचिंग करायच्या अर्धा तास आधी आपण त्यामध्ये ह्युमिक ॲसिड टाकलं आणि बुरशीनाशक टाकलं. त्याचे आपण मित्रांनो एक ड्राममध्ये आपलं जवळपास तीन एकर ड्रिचिंग होते. तर तीन एकर आपण तेवढ्या ड्राममध्ये केलं. नंतर ती ड्रिचिंग झाली पहिले आपली, आपण याला कुठलीही शेंडा खोडणी केली नाहीये, तरी बघू शकता कशा पद्धतीने याचे फुटवे आले झालेले आहेत. बघू शकता हे तर कशा पद्धतीने ब्रांचिंग झालेली आहे. ही ब्रांचिंग डी ई पीमुळे होते मित्रांनो. डी ई पी हे बारा काम करते मित्रांनो. तर यामध्ये कुठली केली नाही. नंतर आपण तिथून परत मित्रांनो एक महिन्यानंतर म्हणजे पंचवीस सप्टेंबरला करायची होती, आपलं सॉरी पंचवीस ऑगस्टला करायची होती, तर आपण एक सप्टेंबरला झाली आपली, पावसामुळे लेट झाली थोडी ड्रिचिंग. तर आपण एक सप्टेंबरला महाधनचं चोवीस चोवीस झिरो महाधनचं चोवीस चोवीस झिरो त्यामध्ये परत ह्युमिक ॲसिड घेतलं आपण त्याच पद्धतीनं, आणि त्यामध्ये प्लस आपण बुरशीनाशक घेतलं कार्बनडायझिम मँकोजेब. तर आपण त्यामध्ये त्याची पण ड्रिचिंग सेम त्याच पद्धतीने आपण केली मित्रांनो. आणि त्या ड्रिचिंग नंतर आपल्याला खूप जास्त फायदा होत असेल. चोवीस चोवीस झिरो हे इन्स्टंटली पाण्यात डिझॉल्व्ह होते आणि खूप छान प्रकारे याचा रिझल्ट मिळतो. बघू शकता आपण कशा पद्धतीने छान प्रकारे हा तूर प्लॉट डेव्हलप झालेला आहे. कोणी म्हणणार नाही की हा प्लॉट बावीस दिवसाचा सॉरी अठ्याहत्तर दिवसाचा प्लॉट असेल म्हणून. हे ग्रीन आपण बघू शकतो हे ब्रँचिंग. आणि मित्रांनो, आपण याच्यातनी बुरशीनाशक घेतो, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची बुरशी अजून आढळून आलेली नाही आहे आणि बाकीचा कुठलाही आपण व्यतिरिक्त खर्च केला नाही. आपण याचे बुड बघू शकता कशा पद्धतीने बुड झालेले आहेत. ही टोकन पद्धत केली आपण, हे बघू शकता कुठल्या याच्यावरती बॅग बॅक्टेरियल फंगस वगैरे नाही आहे. बघू शकता कुठलंही क्रॅकिंग नाही आहे खोळाला, डायरेक्ट आपण खोळावरती ड्रिचिंग केली आहे.
अशा छान प्रकारे मित्रांनो ह्याची आपण ड्रिचिंग केलेली आहे, खत व्यवस्थापन केलं आणि खूप कमी खर्चात मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रमंडळींना ह्याच्याबद्दल माहिती मिळेल आणि कमी खर्चामध्ये आपण खूप छान प्रकारे ड्रिचिंग करू शकतो, प्लॉट डेव्हलप करू शकतो मित्रांनो. बाकी आपण याला काहीही दिलेलं नाही आणि काही द्यायची बाकीची गरज पण.